नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचे खूप खूप हार्दिक हार्दिक स्वागत. शेतकरी बंधूंनो, आज आपण इथं कोथिंबीरच्या धन्याची लागवड केलेली आहेत, जेणेकरून रेट नव्हतं म्हणून रेट नव्हतं बाजारपेठेमध्ये, त्या दरम्यान आपण याचं धने बनवलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता शेतकरी बांधवांनो, अगदी फक्त 10 ते 12च ओळी इथं लावणे करण्यात आलेली आहे. अतिशय महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांनो, जर आपण ह्याचे धने बी जर बनवले तर आपल्याला कमीत कमी या धन्यामध्ये 2 ते 3 एकर क्षेत्र आपल्याला पेरणी करता येते. त्या अनुषंगाने आपण हे धने इथं बनवत आहेत शेतकरी बांधवांनो. तर आपण या शेतकऱ्यांना असं सल्ला द्यायचा आहे की आपल्याला शेतकरी बांधवांनो, जर धने जर परफेक्ट असतील तर कोथिंबीर चांगली येते. अतिशय महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला योग्य रीतीनं योग्य भाव जर पाहिजे असेल तर गावरान कास्ती कोथिंबीरसारखं बियाणं तुम्ही सिलेक्ट करा, जेणेकरून त्या व्हरायटीला मार्केटमध्ये अगदी खूप मोठ्या प्रमाणामध्ये डिमांड असते, मागणी असते. कुठल्याही मार्केटमध्ये सहजासहजी अदर व्हरायटीपेक्षा या व्हरायटीला 4 रुपये 5 रुपये पेंडी डिमांड असतो म्हणजे असतो. तुम्ही मार्केटमध्ये चौकशी करून घेऊ शकतात. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांनो, हे व्हरायटी सुगंधित आणि सेंटेड असल्यामुळं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जसं की लगनसराई असेल किंवा इथून पुढे होणारे हॉटेल लाईनमध्ये वगैरे असेल तर ह्याला डिमांड असणार म्हणजे असणार. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर जमीन तुमची काळी असेल तर 30 किलो वापर करत चला सध्याला, आणि प्युअर मुरमाड असेल तर 35 किलोपर्यंत. मार्च, एप्रिल, मेमध्ये थोडं बियाण्याचं पर्सेंटेज वाढवत चला, जेणेकरून येणारी रोगराई असेल किंवा हीट असेल किंवा टेम्परेचर असेल किंवा मर वगैरे बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळते, ते प्रकार होऊ नये म्हणून आपण थोड्या प्रमाणामध्ये बियाणं जास्त टाकत चालायचं. आणि शेतकरी बांधवांनो, अतिशय महत्त्वाचं म्हणजे कोथिंबीरसारख्या पिकाला जर तुम्हाला योग्य रेट, योग्य भाव जर पाहिजे असेल तर असं काही नाही की शेतकरी मित्रांनो, आता पेरणी केल्यानंतर आपल्याला रेट कधी मिळेल असं काही सांगता येत नाही. तर अतिशय महत्त्वाचं आहे की आम्ही जानेवारी महिन्यामध्ये पेरणी केलेल्या पण कोथिंबीरला फेब्रुवारीच्या एंडिंगमध्ये खूप चांगले रेट मिळालेले आहेत आणि पाहतच आहोत. तर शेतकरी बांधवांनो, टायमिंग बेस्ट आहे, पेरणी जर करायचं असेल तर तुम्ही करू शकतायत. योग्य नियोजन, योग्य व्यवस्थापन जर तुमच्याशी पाहिजे असेल तर मोबाईल नंबर स्क्रीनवरती येत आहे, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधून सविस्तर माहिती विचारून घेऊ शकतात. आपल्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करत चला. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद मित्रांनो.